आ हा हा, सकाळ सकाळचं हे वातावरण किती मन प्रसन्न होतं, पक्ष्यांचा आवाज. आणि आजचा शेवटचा दिवस असल्यामुळे मी सकाळीच बाहेर फिरायला गेलो. नदीच्या किनारी हे जे टेंट आहे ते किती छान दिसत आहेत. इथलं वातावरण पण खरंच छान होतं सकाळ सकाळचं. आणि नदीच्या किनारी टेंट असल्यामुळे जास्त थंडी होती, पण खरंच इथं किती सुंदर प्रकारे वेगवेगळे टेंट आणि वेगवेगळ्या गोष्टी बनवलेल्या आहेत, ते बघायला खरंच छान वाटलं. म्हणून तुम्हाला मी हे व्लॉगमध्ये दाखवतोय. उगवता सूर्य आणि सकाळचं ऊन घ्यायला खूप छान वाटलं इथे.
या हॉटेलचा हा व्ह्यू आहे, ह्या पाण्याच्या इथला व्ह्यू आहे. इथून हॉटेल वरती आहे खूप. मी तुम्हाला जमेल तर तसं दाखवतो, कारण आता मी शूटिंगमध्ये असल्यामुळे तुम्हाला मी फार दाखवू शकत नाही. खूप छान आहे Location आहे, खूप छान Resort आहे. भोरचं आहे Resort. भोरमधून खूप आतमध्ये आल्यानंतर हे Resort आहे. एक तास म्हणजे जवळपास हां, एक तास लागतो आत यायला. दाखवतो मी. गेट लॉक आहे ना, म्हणून मी तिकडे जाऊ शकत नाही आहे. आता तुम्हाला मी दाखवलं असं सगळं ते, पण इतकं छान आहे ना हे. आता बघा किती छान आहे, निसर्गरम्य आहे की नाही एकदम. इकडे फक्त एक आहे की जिओ चालतं, जिओचं नेटवर्क आहे, बाकी कुणाचं नेटवर्क नाही. वायफाय आहे हॉटेलचं प्रत्येक ठिकाणी आणि हे पण बंद आहे. जितकं जमेल तितकं मी तुम्हाला दाखवेलच Resort.
सकाळी 10-11 वाजता Shoot सुरू झालं. पहिला सीन तिकडे चालू होता, मी अलीकडे थांबलो होतो, त्यामुळे हे Shoot घेतलेलं आहे, तुम्हाला दाखवतो. हे टेंटच्या आसपासच आम्ही शूटिंग करायचो, कारण रिसॉर्टच्या अवतीभोवती घडणारी स्टोरी आहे, त्यामुळे बरेचसे सीन आहेत. त्यामुळे ह्या रिसॉर्टच्या वेगवेगळ्या भागात वेगवेगळं Shoot झालेलं आहे. खूप सारं Shoot आहे याच्यामध्ये.
हे आहे महाराष्ट्रातलं सगळ्यात 2 नंबरचं धरण, डॅम, भाटघर डॅम. आणि भोरमध्ये जे मळे कुरुंजी म्हणून एक गाव आहे, तिथे हा Resort आहे. इथे सगळं आहे, खेळ आहेत, स्विमिंग आहे, फिरायला आहे, जंगल आहे.
आणि दुपारी 4 वाजता माझं Shoot संपलं. मी हॉटेलचे वेगवेगळे व्ह्यू घेतोय, रिसेप्शन एरिया, टेंट, वेगवेगळे टेंटचा एरिया. हे सगळं घेण्यामागचा उद्देश असा की आता माझं Shoot संपलेलं आहे आणि मी गाडीतून जाता आता जितकं मला कॅप्चर करता येईल, Shoot घेता येईल तितकं मी Shoot घेतोय, कारण बघायला खूप छान वाटतं. तुम्हालाही हे Location बघायला खूप छान वाटेल. आजूबाजूला झाडी आहेत, मधून रस्ता आहे आणि जंगल केलेलं आहे आणि मध्ये मध्ये टेंट आहेत. काही टेंट जवळजवळ आहेत, काही टेंट लांब लांब आहेत. 3800 ते 5000 पर पर्सन आहे इथे रूमचं, टेंटचं. ACवाले आहेत, नॉन ACवाले आहेत. आणि तुम्हाला खरंच एक वेगळा आणि छान अनुभव इथे मिळेल या रिसॉर्टला आल्यानंतर. तर जमत असेल तर नक्कीच तुम्ही या रिसॉर्टला भेट द्या.
इथे लोकवस्ती पण आहेत. इथे कामालाच मला वाटतं 120 जण आहेत. गावातलीच मंडळी आहे, त्यामुळे त्यांनाही रोजगार मिळाला. आणि हे बघा, आमचं एक Shoot चालू होतं, शेवटचे काही सीन बाकी होते ते तिथे सुरू होते. त्यानंतर आम्ही पुढे निघालो परतीच्या प्रवासाला. आणि तरी मी पूर्ण जसं Shoot घेता येईल तसं मी घेतोय, कारण मला माहिती आहे की आता माझं Shoot संपल्यामुळे मी ह्या Resortला पुन्हा कधी येईल माहीत नाही. शूटच्या दरम्यान येईल किंवा फिरायला येईल. आणि जर पुन्हा मी या Resortला आलोच तर मी डिटेलमध्ये Vlog करेन. ज्या काही फॅसिलिटीज असतील त्या नक्कीच तुम्हाला दाखवेल. पण आता मी जाता जाता जेवढं काही Shoot करतो ते नक्की बघा. आणि याच प्रकारच्या अनेक अशा व्हिडिओमधून मी तुम्हाला काही चांगल्या गोष्टी दाखवेन. आता पुढे ह्या व्हिडिओनंतर काही शोजचे व्लॉग्स माझे येतील. जेव्हा जेव्हा माझं Shoot असेल तेव्हा तेव्हा पण मी Vlog टाकेन आणि शोज असतील तेव्हा पण Vlog टाकेल. तर तुम्हालाही काही सजेशन द्यायचे असतील तर नक्कीच मला कमेंट्समध्ये लिहा, किंवा तुम्हाला काही शोज करायचे असतील किंवा काही इव्हेंट्स करायचे असतील तर नक्कीच मला सांगा, कमेंट करा. नक्कीच आमची टीम तुम्हाला मदत करेन. पण ह्या शूटचा आणि ह्या Locationचा मला खूप छान अनुभव आला आहे. फिल्म आल्यानंतर तुम्हाला कळेलच. त्या फिल्मला यायला अजून वेळ आहे, म्हणजे किमान अजून एक 6 ते 7 महिने आहेत. तर नक्कीच बघा आणि ह्या चॅनलला मात्र बघत राहा. भेटूया पुढच्या Vlogमध्ये. बाय.